श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनात आता सध्याला ज्या काही गोष्टी, ज्या घटना घडत आहेत त्या सगळ्या आमच्या तुमच्या कल्याणासाठीच योजलेल्या त्या योजना आहेत. आमचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होत आहे, त्यामुळे तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच घडत आहे. तुम्हाला या सर्व गोष्टी आता सध्याला समजणार नाहीत, पण वेळ आल्यावर त्या गोष्टी का घडल्या याची तुम्हाला प्रचिती नक्कीच येणार आहे. बाळा, सध्याच्या अडचणींना पाहून तुम्ही खूप दुःखी आहात हे आम्ही जाणतो, पण असे हताश होऊन कसे काय चालणार? ह्या अडचणी तुमची परीक्षा बघत असतात, त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या परीक्षेत पास व्हायचे असेल तर तुम्हाला धैर्याने या अडचणींचा सामना करून त्यातून मार्ग शोधलाच पाहिजे. तुम्ही मनापासून प्रयत्न करा, तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग आम्ही दाखवू. तुम्हाला जर तुमच्या अपमानांचा बदला घ्यायचा असेल तर आळस हा तुम्हाला सोडावाच लागणार आहे. बाळा, ही एक शर्यत आहे. तुमच्याबरोबर खूप जण या शर्यतीत धावत आहेत. जो न थांबता बाकीच्या कोणत्याच गोष्टींकडे लक्ष न देता फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष देतो, फक्त धावतच राहतो, खूप प्रयत्न करतोच विजयी होत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला विजयी व्हायचे असेल तर सर्वांपेक्षा जास्त मेहनत, जास्त प्रयत्न तर तुम्हाला करावेच लागणार आहेत. बाळा, या शर्यतीतून तुम्ही बाहेर पडावे यासाठीच तुमच्या मनात नेहमी वाईट नकारात्मक विचार येत असतात.
कारण तुम्ही नेहमी त्या विचारांकडेच लक्ष देऊन तुमचे ध्येय तुम्ही विसरावे आणि मागेच राहावे अशी तुमच्या विरोधकांची इच्छा आहे. पण हे सर्व तुमच्यावर आहे की तुम्हाला त्या नकारात्मक विचारांकडे लक्ष देत बसायचे आहे का तुमच्यासमोर उभ्या असलेल्या तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचे आहे. ते तुम्हाला तुमच्या विरोधकांच्या मनासारखे वागायचे आहे का स्वतःच्या मनासारखे वागायचे आहे हे तुम्हीच ठरवा. बाळा, तुम्ही आमच्या शरणाशी आलेला आहात. तुम्ही आम्हाला तुमचा गुरु मानलेले आहे, म्हणूनच तुमचे गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहेत आणि आम्ही तुम्हाला दिलेल्या मार्गावर तुम्ही चालत राहा. खूप प्रयत्न करा, बाकीच्या कोणाकडेही लक्ष देऊ नका. तुम्हाला जिंकायचे आहे, त्यामुळे तुम्ही खूप प्रयत्न करा. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला भिण्याचे काहीच कारण नाही. त्यामुळे तू तुझे प्रयत्न नियमित करत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही खूप मौल्यवान आहात. स्वतःला कधीच कमी समजू नका, कमजोर समजू नका. तुमच्यात जे गुण आहेत ते कोणाच्यातच नाही. त्यामुळेच बहुतेक जण तुमच्यावर ईर्ष्या करत असतात आणि तुमच्याशी मैत्री करण्याऐवजी तुमच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतात, कारण तुमच्यात जे आहे ते त्यांच्याजवळ नाही. भलेही त्यांच्याजवळ तुमच्यापेक्षा चांगल्या सुखसोयीच्या वस्तू, ऐश्वर असल्या देखील त्या तुमच्याशी ईर्ष्या करत असतात आणि समाजात तुमच्याबद्दल वाईट विचार पसरवण्याचे काम करतात. पण बाळा, त्यावेळेस तुम्ही काळजी करू नका. ते लोक जे हे काम करत आहेत ते त्यांचे कर्म आहे. आज तुम्ही जसे कर्म करता तुमचे तेच कर्म फिरून परत तुमच्याकडेच येत असते. त्यामुळे कोणीही तुमची कितीही बदनामी करण्याचा प्रयत्न करू दे, कोणी तुमच्यावर कितीही हसू दे, पण एक दिवस तेच बदनामी करणारे, हसणारे तुमच्यासमोर हार मानतील. कारण तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही, एक मौल्यवान रत्न आहात. त्यामुळे बाळा, तुम्ही कोणत्याही गोष्टीचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. कोणी कितीही तुमचे वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, एक दिवस ते लोक त्यांच्या तोंडावर नक्कीच पडणार.
तुम्ही घाबरू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमचे रक्षण करत राहील. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.